हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण फ्लावरची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी फ्लावर बारीक तुकडे करून मिठाच्या पाण्यामध्ये थोडं 5-7 मिनटं उकळून घेणार आहे. म्हणजे त्याच्या एक प्रकारचा त्याला वास असतो ना, तो पण निघून जातो आणि पटकन भाजी पण तयार होते. तर हे पहा, हे 5 ते 10 मिनटं आपण त्याला शिजून घेऊया. तोपर्यंत पहा, फ्लावरसाठी आलं, लसूण, टोमॅटो आणि कांदापात बारीक चिरून घेतलेली आहे आणि कोथिंबीर. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये तेल घालून घेऊ. 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालेले आहे, त्यात मोहरी घालून घेऊ. छान अशी तडतडून द्यायची मोहरी आपल्याला. हे पहा, मोहरी तडतड करायला लागलेली आहे. आपण त्याच्यात आलं आणि लसूण घालून घेऊ. किसून घेतलेलं आहे आलं लसूण मी. छान असं फोडणी बसला तर जरा कलर बदलला पाहिजे. त्यात टोमॅटो घालून घेऊया. कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण घालू शकता, त्याने पण छान चव येते. टोमॅटो चांगला आपला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी आपण मीठ घालून घेऊया. चवीनुसार आताच मीठ घालून घेतले मी सर्व. फ्लावर शिजताना पण आपण मीठ घातलेलं आहे. कच्चेपणा जाईपर्यंत आपण टोमॅटो परतणार आहोत. हे पहा, आपला टोमॅटो झालेला आहे. आता त्यात कांद्याची पात घालून घेते. ती पण चांगली मस्त अशी परतून घ्यायची टोमॅटो बरोबर. 1-2 मिनिट कांद्याची पात घातल्यावर पण परतून घ्यायचं आहे. हे पहा, फ्लावर आपलं झालेलं आहे 5-10 मिनटं. तर त्यातलं पाणी काढून घेते. हे पहा, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊ.
हा माझा होममेड मसाला आहे. थोडंसं लाल तिखट, हळद, धना पावडर, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता त्यात फ्लावर घालून घ्यायचा आहे. कांद्याची पात घातली ना तर छान लागतं, एकदम मस्त चव. हे पहा किती भारी दिसतंय ना, कारण फ्लावर आपण ऑलरेडी अगोदर शिजून घेतलेला आहे, त्यामुळे अजिबात वेळ लागत नाहीये. शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता, पण मी घालणार नाहीये, त्याने पण छान लागते. आता त्यात भरपूर अशी कोथिंबीर घालते. आता झाकण ठेवून आहे ना 2 ते 3 मिनटं असंच ठेवूया, म्हणजे पूर्ण मसाला आतमध्ये फ्लावरमध्ये जाईल. 2-3 मिनटं ठेवूया. तर पहा झाली का पाहूया आपण आता. हे पहा आपली फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. खूप एकदम चविष्ट अशी ही भाजी तयार होते. एकदा नक्की करून पहा, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी वरण भात वगैरे त्याच्याबरोबर छान लागते. झालेली आहे आपली ही भाजी.